नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र तलाठी भरतीचं चित्र आणि एकंदरीत अनुभव तुम्ही सर्वांनी स्वतःच्या डोळ्यानं अनुभवलेला आहे. या भरतीमध्ये नेमका काय काय प्रकार घडलेला आहे, दोनशे पेक्षा जास्त गुण म्हणजे दोनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त गुण, पेपर फुटीचं प्रकरण, यामध्ये घोळ झाला, सेटिंग झाली असे या ठिकाणी भरपूर या ठिकाणी आरोप करण्यात आलेला आहे. तरी पण सरकारला जाग येत नाही आणि या संपूर्ण गोष्टीला कारणीभूत कोण आहे तर संबंधित प्रशासन आणि परीक्षा घेणारी T C S company. मित्रांनो, ज्या ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेणाऱ्या कंपन्या आहेत या खाजगी कंपन्या खरोखरच विश्वासार्ह आहेत का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या कंपन्यांवर विद्यार्थ्यांकडून सर्रासपणे नाराजी व्यक्त केली जात आहे. ही तलाठी भरतीची परी-, परीक्षा रद्द करून ही परीक्षा M P S C द्वारे घेण्याची स्पर्धा परीक्षा विद्यार्थी समितीची या ठिकाणी मागणी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांची मागणी आहे. कारण मित्रांनो बघा, काही वर्ष काही महिन्यांपूर्वी जी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली होती, म्हणजेच शिक्षक भरतीसाठी लागणारी टेट परीक्षा, ती परीक्षा I B P S या कंपनीने घेतली होती. ती परीक्षा कोणी घेतली होती तर I B P S I B P S या कंपनीने घेतली होती. आणि आताचा जो पराक्रम गाजवलेला आहे हा तलाठी भरतीचा ह्या T C S ने, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या खाजगी कंपनीने घेतलेले आहे. आणि जो या ठिकाणी शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या डी एड बी एड धारकांवर अन्याय झाला होता, या ठिकाणी जवळपास दोन लाख चाळीस हजार उमेदवारांवर अन्याय झाला होता, तोच अन्याय या ठिकाणी जवळपास दहा लाख उमेदवारांवर या ठिकाणी झालेला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. इकडे क-, आकडा कमी होता, इकडे जास्त आहे, कारण तलाठी भरतीची परीक्षा देणारे सर्वच्या सर्व पदवीधर या ठिकाणी पात्र होते. इकडे फक्त डी एड आणि बी एड धारकच पात्र होते, त्यामुळे इकडे आकडा कमी होता. ह्या I B P S कंपनीने सर्रासपणे या ठिकाणी स्वतःची मनमर्जी केली होती. जो अभ्यासक्रम ठरवून दिला होता, अभ्यासक्रम जो ठरवून दिला होता तो अभ्यासक्रम या ठिकाणी त्यांनी फॉलो केला नव्हता किंवा तो अभ्यासक्रमानुसार परीक्षा घेतली नव्हती. यामध्ये काय होतं तर बुद्धिमत्ता या विषयाला बघून घ्या एकदा. बुद्धिमत्ता या घटकाला ऐंशी प्रश्न राहणार होते, गणिताला राहणार होते तीस प्रश्न, त्यानंतर बाल मानसशास्त्र याच्यावर तीस प्रश्न होते, त्याच्यानंतर हे झाले एकशे चाळीस प्रश्न आणि नंतर राहिलेला मराठी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, विज्ञान आणि हे इतर समजा जी केचे विषय, ह्या संपूर्ण विषया मिळून साठ प्रश्न राहणार होते. पहा याचा पॅटर्न कसा ठरला होता तर ऐंशी, तीस, तीस आणि हे साठ. पण ह्या I B P S कंपनीने अशी मनमर्जी केली की फक्त याच एकाच घटकावर जवळपास दीडशे प्रश्न विचारले होते. आणि प्रश्न असे होते की ज्यांची पातळी अत्यंत हायफाय लेवलची होती, जे प्रश्न वाचूनही होत नव्हते, एका प्रश्नाला पाच पाच मिनिटं वाचायला लागत होते. अशा प्रकारचा या ठिकाणी यांनी पॅटर्न ठरवला होता, असा पेपर काढला होता. परंतु विद्यार्थ्यांनी यावर नाराजी व्यक्त केली, ही परीक्षा रद्द करण्याची मागणी केली होती, परंतु ही परीक्षा रद्द झाली नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा निकाल घोषित झाला आणि त्याच निकालाच्या आधारे पुढील कार्यवाही ही सुरू झालेली आहे. आणि या परीक्षेमध्ये महत्त्वाचा पराक्रम असा होता की ज्या परीक्षेत एकशे वीस प्रश्न ते एकशे चाळीस प्रश्न वाचून सोडवणे खूप अवघड होते, त्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील टापर विद्यार्थिनीला एकशे शहाऐंशी गुण आहेत. एकशे शहाऐंशी गुण. खरोखरच त्या लेवलचे प्रश्न त्या विद्यार्थिनीला जर सोडवायला दिले तर शंभर प्रश्नही सोडवू शकणार नाही, अशा प्रकारचे प्रश्न होते. तरी पण त्या विद्यार्थिनीला शहाऐंशी एकशे शहाऐंशी गुण आहेत. आता याच्यात झालं काय, I B P S ने या ठिकाणी रिस्पॉन्स शीट दिली नाही, डायरेक्ट डायरेक्ट निकाल घोषित केला. नॉर्मलायझेशनच्या नावाखाली विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली होती. पाच मार्चला निकाल येणार होता, पण तो सर्रास वीस दिवस उशीर लावण्यात आला. म्हणजे विद्यार्थ्यांनी यावर सुद्धा नाराजी व्यक्त केली होती की निकाल तुम्ही ठराविक वेळेत का लावला नाही, यामध्ये सुद्धा गफलत झालेली आहे. नक्कीच यामध्ये गफलत झालेली आहे. वारंवार विद्यार्थ्यांनी संबंधित विभाग परीक्षा परिषद आणि संबंधित राज्याचे जे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर यांच्याकडे सुद्धा निवेदन दिले, मागणी केली. D Ed B Ed student association द्वारा सुद्धा मागणी करण्यात आली होती, परंतु यावर सरकारने कुठलाही ठोस पाऊल उचललेला नव्हता. सरकार कसं आहे तर स्वतःची मनमर्जी करत आहे. आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये झालेली जी टेट परीक्षा आहे ती टेट परीक्षा घेऊन आजपर्यंत त्यांनी विद्यार्थ्यांना पुढे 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 ढकलत ठेवलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना भूलतापा देत अजूनपर्यंत ती भरती प्रक्रिया पार पडलेली नाही आहे. मग आता जी तलाठी भरती झाली, या तलाठी भरतीमध्ये ही T C S company, हे T C S आणि I B P S दोन्ही चोर चोर मावस भाऊ. कारण यांचा काम कसं आहे तर ऑनलाईन परीक्षा घेतात. ऑनलाईन परीक्षेमध्ये आपण कोणता प्रश्न सोडवला, कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय सोडवलं याचा आपल्याजवळ कुठलाही पुरावा राहत नाही. कारण एका विद्यार्थ्याने नुकत्याच झालेल्या वन वन विभागाच्या भरतीचा जो लेखापालचा पेपर झाला होता त्या लेखापालच्या एका विद्यार्थ्याने अशी कंप्लेंट केली होती. आता त्याला पुरावाच नाही, मग आपण तक्रार करणार कुठे? तर त्या विद्यार्थ्याचं असं म्हणणं होतं की सर, मी एका शाळेवर आठ आठ नऊ दहाला शिकवायला जातो, त्यामध्ये दहाव्या वर्गाच्या भूगोलातील एक प्रश्न मला विचारण्यात आला होता की वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असलेला कोणता, वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असलेला जगातील एकमेव देश कोणता? याचं कन्फर्म उत्तर आहे भारत. ठीक आहे. त्या उमेदवाराने सांगितलं की सर, मला हा प्रश्न आला होता आणि हा प्रश्न मी एक्झॅक्ट सोडवलेला आहे. पण त्या उमेदवाराचं म्हणणं आहे, हं, आपल्याकडे त्याचा कुठलाही सबूत किंवा पुरावा नाही, आपण त्याला समर्थनही देत नाही. पण तो विद्यार्थी म्हणतोय की मला हा प्रश्न कन्फर्म आला होता, मी हाच विषय शिकवलो, याच पुस्तकातून मला प्रश्न आला होता, वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असलेला जगातील एकमेव देश कोणता आहे? भारत. ठीक आहे, भारताऐवजी त्याने दुसरा पाकिस्तानने जरी मारलं असेल उत्तरमध्ये, पण जेव्हा रिस्पॉन्स शीट आली रिस्पॉन्स शीट आली त्या रिस्पॉन्स शीटमध्ये हा प्रश्नच नव्हता. मग खरोखरच या ज्या T C S आणि I B P S कंपन्या आहेत, ह्या कंपन्या विश्वासार्ह आहेत का? हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. सर्वात आधी या कंपन्या बंद करा. कारण मित्रांनो बघा, जेव्हा सरळ सेवेने पद भरती व्हायची किंवा M P S C परीक्षा घेते तेव्हा M P S सीला तीनशे ते चारशे रुपयामध्ये परीक्षा घेणे परवडते. ठीक आहे, आणि यांनाच फक्त नऊशे रुपये ते हजार रुपये यांना लागत आहेत. पहा, आजपर्यंत कमीत कमी पैशामध्ये साधं साधं सेंट्रलची जर एस एस सी जर पाहिलं, S S C staff selection commission, ती शंभर रुपयामध्ये परीक्षा घेते. किती रुपयामध्ये? शंभर रुपयामध्ये परीक्षा घेते. आणि ह्या T C S आणि I B P S ह्या ज्या कंपन्या आहेत, आपल्या राज्यातले जे मंत्री आहेत त्यांचाच यांना पाठिंबा आहे असंही म्हणायला हरकत नाही, कारण यावर सुद्धा विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला होता, पण हे या ठिकाणी ऐकायलाच तयार नाही आहेत. ही नऊशे आणि हजार रुपये फी आता यांनी कॉमन करून ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रूम करून राहायला किंवा अभ्यास करायला पुस्तकांना पैसे येत नाही, त्या विद्यार्थ्यांनी हजार हजार रुपये नऊ नऊशे रुपये भरायचे कुठून? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. यासाठी ह्या दोन्ही कंपन्यांना बंद करून सरळ सरळ परीक्षा ही M P S C कडे देण्यात येणे यावी.
M P S C कडे देण्यात यावी अशी संपूर्ण विद्यार्थ्यांनी मागणी करा. आणि जर ऐकत नसतील तर सर्वांनी एकत्र या, आंदोलन करा आणि या सरकारच्या विरुद्ध आवाज उठवा. आपण कोणत्याही एकाच पक्षाचे किंवा एकाच सरकारला या ठिकाणी धारेवर धरत नाही, आपण कोणत्याही पक्षाच्या या ठिकाणी समर्थनही करत नाही, पण जे विद्यार्थ्यांच्या हक्काचं आहे त्यासाठी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर M P S C कडे परीक्षा देण्याची मागणी केली होती, M P S C कडे हे देत नाही कारण यांना खायला जमत नाही, त्या ठिकाणी यांना सेटिंग करता येणार नाही असंही म्हणायला आपल्याला हरकत नाही. मग M P S C जर कमी पैशामध्ये किंवा अति अति कमी शुल्कामध्ये जर परीक्षा घेऊ शकते तर यांना आपण हजार आणि नऊशे रुपये का द्यायचे? मित्रांनो, आपल्याला आता यांच्या विरुद्ध आवाज उठवणे गरजेचं आहे. जर यांनी आपलं ऐकून घेतलं नाही तर यांना येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये धडा शिकवायचा आहे. कारण जे जे उमेदवार स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्या उमेदवारांचं वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त झालेलं असते आणि त्याच उमेदवारांनी या ठिकाणी मतदानाचा अधिकार प्राप्त केलेला असतो. म्हणजे आता जर ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांचं या सरकारने किंवा संबंधित यंत्रणेने ऐकलं नाही तर यांना यांची जागा दाखवण्याचं काम आताची जी पिढी आहे, जी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे उमेदवार आहेत, सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत, ते यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मी सुद्धा विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की आपण यांना यांची जागा दाखवायलाच पाहिजे, अन्यथा अशाच प्रकारे आपल्यावर अन्याय होत राहील. आपण कष्टकरी, शेतकरी, गरीब, गोरगरीब मजुराची लेकरं आहोत. आपल्याला दोनशे रुपये रोजाना आपल्या आपला बाप कमवायला जातो आणि यांना आपण हजार रुपये परीक्षेची शुल्क द्यायचे आणि त्यामध्ये पुन्हा हे लाखो रुपये घेऊन घेऊन घोटाळा करतील. आपण अभ्यास करत राहायचं आणि हे घोटाळेबाज नोकऱ्या मिळवत राहतील. त्यापेक्षा एक काम करा, लिलाव करून टाका आणि सरळ सरळ घ्या, पंचवीस लाख द्या तलाठी व्हा, तीस लाख द्या शिक्षक व्हा, अशा प्रकारची यांनी जाहिरात काढावी. मित्रांनो, जर अशाच प्रकारे जर राहिलं तर यांची मनमर्जी जर झाली तर सा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना किंवा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांना, मुलांना या ठिकाणी नोकरी करण्याचं स्वप्नही पाहणे मुश्किल होऊन जाईल. म्हणून आता कुठेतरी आपल्याला एकत्र येणे गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करतो की सर्वांनी आता एकत्र या, लढा द्या, नाहीतर या तलाठी भरतीमध्ये सुद्धा जो घोळ झालेला आहे, पेपरबाजी झाली, भरपूर पेपरला बातम्या आल्या. आत्ताच त्या दिवशी एक बातमी आली की नागपूरमधून पेपर लीक झाल्याचं किंवा प्रश्नपत्रिका लीक झाल्याचं सिद्ध झालेलं आहे, पेपर फुटल्याचं प्रकरण सिद्ध झालं असं लोकसत्ताला बातमी आली होती. मग ज्या अर्थी परी पेपरला बातमी येते त्यावर खरोखर सरकार या ठिकाणी निर्णय घेतो का किंवा ठोस पावले उचलते का? आणि आपले मंत्री महोदय म्हणतात की जर तुम्ही आमची बदनामी केलात तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू. वा, काय मनमर्जी लावून ठेवली आहे सरकारने.
आपण जर आपल्या हक्कासाठी जर बोललो तर हे म्हणतात की तुमच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. मग गुन्हे दाखल करण्याऐवजी तुम्ही यंत्रणा सुरळीत करा ना, गुन्हे दाखल करण्याची वेळच येणार नाही. त्यापेक्षा आता ही भरती रद्द करून सरळ सरळ एम पी एस सीकडे देण्याची उमेदवारांची या ठिकाणी मागणी आहे. मित्रांनो, नॉर्मलायझेशनमुळे दोनशे चौदा पेक्षा जर जास्त दोनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त मार्क होऊन जर दोनशे चौदा मार्क होत असतील तर यापेक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लाजीरवाणी गोष्ट काय असणार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला आता एकत्र येऊन लढा देण्याची वेळ आलेली आहे. तमाम विद्यार्थ्यांनी या सरकारच्या विरुद्ध आवाज उठवायसाठी आता लढा देण्यासाठी एकत्र या, जास्तीत जास्त संख्येनं एकत्र येऊन या आंदोलन करा. रीतसर पद्धत पहा, आपण सुशिक्षित बेरोजगार आहोत. आपल्याला या ठिकाणी संविधानिकरित्या कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी दंगा धोपा न करता, कुठल्याही शासकीय मालमत्तेची हानी न करता आपल्याला आपला लढा या ठिकाणी लढायचा आहे. शासनापर्यंत जर तुमची हाक ऐकू गेली तर नक्कीच शासनाला ठोस पावले उचलावे लागतील. त्यासाठी सर्वांनी एकत्र या, ज्या ज्या पद्धतीने एकत्र होत येणं होत असेल त्या त्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून, विभागा विभागातून, तालुक्या तालुक्यातून संघटना बनवा आणि जास्तीत जास्त या T C S आणि I B P S या कंपन्यांना बंद करून सरळ सरळ एम पी एस सीकडे परीक्षा द्यावी, एम पी एस सीकडे परीक्षा सोपवावी आणि एम पी एस सी मार्फत ज्या काही पदभरती आहेत त्या ह्या एम पी एस सी मार्फत घेण्यात याव्या अशी मागणी करा. जी पोलीस भरती होणार आहे या पोलीस भरतीसाठी सुद्धा यांनी डिसेंबर पूर्वी जाहिरात काढतो असं या राज्याचे आदरणीय गृहमंत्री यांनी सांगितलं होतं, पण डिसेंबर पूर्वी जाहिरात आली का नाही. शिक्षक भरतीसाठी दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारी मार्च महिन्यापासून घोळवट ठेवला आहे. माननीय दीपक केसरकर साहेब या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री यांनी आज काढतो उद्या काढतो, या तारखेला बारा जून पूर्वी शिक्षक भरती, एप्रिल पूर्वी शिक्षक भरती, पंधरा ऑगस्ट पूर्वी शिक्षक भरती, अशा प्रकारे शिक्षक भरतीची सुद्धा या ठिकाणी वाट लावून ठेवलेली आहे. आणि पाहता पाहता दोन हजार तेवीस जाऊन चोवीस आला, पुढे यांच्या इलेक्शनाच्या आचारसंहिता लागतील तेव्हा का शिक्षक भरती करणार आहेत का, तेव्हा जागा काढणार आहेत का? आता कुठे हळूहळू त्यांनी जाहिराती अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. आता पुन्हा त्यावर ते पसंतीक्रम देतील, मग त्यांना नियुक्त्या देतील, भरपूर कालावधी आहे. त्यासाठी पोलीस भरती जी आहे ही तात्काळ त्यांनी घोषित करावी आणि तात्काळ पोलीस भरती अर्ज भर प्रक्रियेला सुरुवात करावी ही मागणी करा. त्यानंतर शिक्षक भरती लवकरात लवकर आणि पारदर्शकपणे व्हावी ही मागणी करा. T C S आणि I B P S ज्या कंपन्या आहेत या कंपन्या बंद करून सरळ सरळ एम पी एस सी मार्फत परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी करायची आहे. त्यानंतर जो हा नऊशे आणि हजार रुपयांचा जो आकडा आहे हा सुद्धा आकडा या ठिकाणी कमी करून सामान्य शेतकरी, गरब गरीब कष्टकरी शेतमजूर यांच्या विद्यार्थ्यांना, यांच्या मुलांना परवडेल अशाच शुल्कामध्ये परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी करा, अन्यथा या सरकारला यांची जागा दाखवावीच लागेल.